विनोद तावडे मोदींसाठी ठरले तारणहार. इंडिया आघाडी आणि पंतप्रधानपद या दोन्हींच्या मध्ये उभा ठाकलाय एक मराठी माणूस. साल दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हाती आला. चारसो पारचं स्वप्न पाहणाऱ्या मोदींच्या एन डी एला दोनशे ब्याण्णववर समाधान मानावं लागलाय, तर काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीनं मुसंडी मारत अनपेक्षितपणे दोनशे चौतीसचा आकडा गाठलाय. आता सत्ता स्थापनेचा खरा खेळ सुरू झालाय. एन डी एमध्ये असणाऱ्या नितीश कुमार यांना महत्त्व आले आणि हे नितीश कुमार एन डी एमध्ये आहेत याबद्दल भाजप नेते विनोद तावडे यांना मनातल्या मनात धन्यवाद देत आहेत. जर विनोद तावडे नसते तर साल दोन हजार एकोणीस एकेकाळी भाजपच्या भावी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत समजल्या जाणाऱ्या विनोद तावडे यांचं विधानसभेचं तिकीटच कापलं गेलं होतं. विरोधकांनी खिल्ली उडवली, तावडेंचं राजकारण संपलं अशी चर्चा सुरू झाली. तेव्हा तावडेंनी सुरेश भटांची एक गाजलेली कविता सोशल मीडियावर प्रसिद्ध केली. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. या कवितेमुळे राज्यातील बलदंड नेत्यांवर आरोप व्हायला लागले. पुढे तावडेंनी आपलं लक्ष राज्यातून दिल्लीकडे वळवलं. पाच वर्षापूर्वी विधानसभेचे तिकीट न मिळाल्यानंतर राजकारणात अंग चोरून वावरणारे तावडे हे शांतपणे काम करत राहिले. मोदी, अमित शहा यांचा विश्वास संपादन केला. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस सोबतच आधी हरियाणा आणि पुढे बिहारचे प्रभारी बनले. राजकीय कारकीर्द संपली अशी चर्चा सुरू असताना तावडे मात्र पुन्हा आले. साल दोन हजार तेवीस मोदींच्या विरोधकांनी लोकसभेच्या तयारीसाठी इंडिया आघाडी उघडली होती. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार या आघाडीला साकारण्यात महत्त्वाची भूमिका बजावत होते. नितीश कुमार यांना अपेक्षा होती की त्यांना इंडिया आघाडीचं संयोजक पद मिळेल आणि ते पुढे सत्ता आली तर पंतप्रधान होतील. पण जुलैमध्ये झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत त्यांचा अपेक्षाभंग झाला. ते नाराज होऊन पाटण्याला परत आले. नितीश कुमार यांच्या नाराजीला भडाग्नी दिला तो विनोद तावडे यांनी. पलटू राम म्हणून कुख्यात असणारे नितीश कुमार हे पूर्वी देखील अनेकदा भाजपसोबत सत्तेत राहून गेले होते. त्यांची समजूत काढून लोकसभेच्या तोंडावर इंडिया आघाडी खिळखिळी करण्याची संधी तावडे यांनी गमावली नाही. एका मुलाखतीमध्ये ते सांगतात, बंगळुरू येथे झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून निवड करण्यात आली. तेव्हा नितीश कुमार यांना समजलं की आपल्याला या लोकांनी वापरून घेतले. तिथं नितीश कुमार यांची जी मानसिकता होती त्या मानसिकतेचा आम्ही स्वाभाविकपणे लाभ घेण्याचा प्रयत्न केला. त्या दृष्टीनं आम्ही त्यांच्याशी संवाद सुरू केला.
परंतु चर्चेची गाडी पुढे जात नव्हती. परंतु जेव्हा लालू प्रसाद यांनी नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दल पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या दहा आमदारांना राष्ट्रीय जनता दलाबरोबर घेऊन तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री बनवण्याचा प्रयत्न केला गेला, ती गोष्ट नितीश कुमार यांना खटकली. त्याचबरोबर आम्हालाही ते चालणार नव्हतं. तावडे यांची पडद्याआडची खेळी कशी यशस्वी ठरली तर दोन हजार चोवीस उजाडता उजाडता नितीश कुमार यांना फोडलं. जानेवारी महिन्यात पलटी मारून नितीश कुमार एन डी एमध्ये सामील झाले. तिकीट न मिळाल्यामुळं ज्यांच्याकडे दुर्लक्ष होत होतं त्या विनोद तावडे यांना मोदींचा संकटमोचक म्हणून देशभरातील मीडिया कौतुक करू लागली. तिकीट वाटप असो की पक्ष फोडाफोडी, विनोद तावडे यांच्या शब्दाला भाजपमध्ये वजन आलं. महाराष्ट्राच्या राजकीय भूकंपामागं सुद्धा तावडे यांचा अहवाल आहे असं बोललं गेलं. पक्षाचे महामंत्री म्हणून प्रेस कॉन्फरन्समध्ये मोदींचं वाराणसीमधून तिकीट जाहीर करताना तावडे दिसले. आता मोदी सरकारसाठी ते तारणहार आहेत. मोदी सरकारसाठी विनोद तावडे तारणहार. लोकसभेच्या निकालानंतर नितीश कुमार यांचं आणि त्यांच्या बारा खासदारांचं महत्त्व वाढले. दोन हजार बहात्तरचा आकडा न गाठल्यामुळं मोदींना एक हाती सत्ता स्थापन करणं शक्य नाही. भले एनडीएकडे बहुमत असलं तरी भाजपच्या वैयक्तिक जागा दोनशे चाळीस इतक्या कमी झाल्या आहेत. जर चंद्राबाबू नायडू यांची तेलुगू देसम पार्टी आणि नितीश कुमार यांची जेडीयू जर एनडीए मध्ये नसतील तर मोदींचं पंतप्रधानपद धोक्यात येऊ शकतं. नितीश कुमार यांना इंडिया आघाडीतून फोडून फोडून एनडीए आघाडीमध्ये आणणारे विनोद तावडे हे मोदींचे संकटमोचक ठरले आहेत हे मात्र नक्की.